नमस्कार प्रेक्षकांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये मित्रांनो आपल्याला खूप मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. मालिका आता खूपच रंजक अशा वळणावर आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आपण बघितलंय, स्वानंदीला काकूनी दिलेल्या पैशाचं सत्य फायनली समजलंय आणि स्वानंदीने ज्या वेळेला सुष्मिताचा मोबाईल घेतला त्यावेळेला तो व्हिडिओ आता समोर आलाय, जो की ॲक्सिडेंटली तिच्याकडून शूट झालेला होता. हो मित्रांनो, अचानकपणे शूट केलेल्या त्या व्हिडिओमुळे स्वानंदीच्या समोर सत्य तर आलंय. स्वानंदीने आता तो मोबाईल, तो व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये घेतलाय. एकच गोष्ट नाही मित्रांनो, तर दुसरीकडे अजून एक व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणी नाही तर अंशुमनच्या त्याच्या त्या केबिनचा CCTV footage असतो, तो स्वानंदीने आता मिळवलाय. म्हणजे आता एकाच वेळेला काकूचा व्हिडिओ आणि त्याच वेळेला हा पण व्हिडिओ समोर आलाय. आता इकडे अंशुमनचा. मग मात्र समरच्या रागाचा भयंकर पारा चढलाय. आता अशी परिस्थिती आली आहे, पुरावासुद्धा सापडलाय. त्यामुळे समरला आता स्वानंदीवरही ओरडता येत नाही आणि दुसरं कोणावरही ओरडता येत नाही. आणि प्रश्न आहे तो म्हणजे अधीराच्या संसाराचा, आणि त्यामुळे त्याचं तोंड आता कायमचं बंद झालं. आता नक्की काय घडले बघूया मित्रांनो. स्वानंदी आलेली आहे मंदाकिनीकडे. बरं, मंदाकिनीकडे आल्यावरती सांगते, आई तुला मल्लिका काकू पैसे देतात त्यावरती आता थोडी गडबडते. हे बघ, खोटं बोलण्यात काही पॉईंट नाही आहे, मला सगळं सगळं समजलेलं आहे. यावर आता मंदाकिनी घाबरते, नाही गं असं काही नाही, ती कशाला देते पैसे वगैरे, मी तुझी पोलीसच कंप्लेंट करते, आता तुला पोलिसांच्या ताब्यात देते ना, मग तुझं तोंड उघडेल, बरोबर तू बोलायला लागशील आई, असं आता स्वानंदी पोलिसाच्या ताब्यात द्यायची धमकी देते. तर आता पोलिसात कोणाला द्यायची धमकी द्यायची असेल ना तर ती तुझ्या सासूला जाऊन दे, तुझी सासू या सगळ्यासाठी कारणीभूत आहे असं मंदाकिनी म्हणते. स्वानंदी म्हणते, मल्लिका काकूने तुला हे डिवोर्स पेपर करायला सांगितले, लवकर बोल, मला सगळं सत्य आत्ताच्या आत्ता माहिती व्हायचे, माहिती करून घ्यायचे, लवकर बोल, आता त्यांनीच मला हे सगळं करायला सांगितलंय असं म्हटल्यावर मित्रांनो लगेचच आता इकडे ती सांगते, सुष्मिता हे सगळे पैसे, इतके पैसे आत्तापर्यंत तुम्ही घेतलेत. सुष्मिता सांगते, अगं खरंच तू ना माझ्या मोबाईलमध्ये बघ, प्रत्येक वेळेला मी किती पैसे दिले सगळ्या नोंद करून ठेवल्या. ती मोबाईल स्वानंदीच्या हातात देते प्रेक्षकांनो. ज्या वेळेला स्वानंदी तो मोबाईल पाहते त्यामध्ये तिला खूप मोठा धक्का बसतो. स्वानंदी आता इतकी कारणाने चिडून जाते. आता स्वानंदी तो मोबाईल बघितल्यावर त्याच्यातला व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सुष्मिता व्लॉग बनवत असते. सुष्मिता ब्लॉग बनवत असताना अचानकपणे आता इकडे काकूचा फोन आलाय. बरं, काकूंचा फोन आल्यावरती त्या फोनमध्ये बोलतात की हॅलो अहो, हा म्हणजे काय झालं, डिवोर्स पेपरची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे आणि नक्की काय घडलं आहे, लवकरात लवकर सांगा, नाहीतर ना आता लवकरात लवकर तुम्ही फ्लॅट बुक करा. हे ऐकल्यावरती स्वानंदी मात्र हादरून जाते. ती तो व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये घेतले. मग तो व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करून घेतल्यानंतर आता लगेचच तो व्हिडिओ घेऊन ती इकडे राजवाड्यांच्या घरी आली आहे. इकडे तोपर्यंत आता एक व्हिडिओ तिच्या ताब्यात आहे, काकूला म्हणजे काकूच्या विरोधात तो व्हिडिओ.
आता आपल्याला काहीही करून दाखवायलाच पाहिजे, तो म्हणजे समरला. आता समरला व्हिडिओ दाखवायला पाहिजे, याच कारणासाठी तिने तो व्हिडिओ घेऊन समरकडे जाणार. तितक्यात आनंदने तिला आयडिया दिली, तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता ना अंशुमनच्या केबिनमधून ते जे काही कर CCTV footage, थोड्या वेळासाठी मी CCTV camera बंद करतो आणि अंशूच्या इथून तू हे घे. आता अंशूच्या रूममध्ये गेल्यावर तिला ते CCTV footage भेटले. प्रेक्षकांनो, ज्या फुटेजमध्ये श्वेताला आता इकडे तो त्रास देत आहे आणि श्वेता आता स्वतःला सोडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतीये. प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ त्याच्या समोर आल्यावर आता तिला खूप मोठा धक्का बसलाय. तोच व्हिडिओ घेऊन आता तडकाफडकी ती गेलेली आहे, ती म्हणजे समरकडे. समरकडे एकाच वेळेला सगळी कारस्थानं फोडायच्या ऐवजी सगळ्यात पहिले काकूचं सत्य सांगायचं असं तिने ठरवलेलं असतं. ती समरकडे आली. समरकडे आल्यावरती तुम्हाला जर का माझ्यावर विश्वास नाही आहे ना राजवाडे, तर आता हा व्हिडिओ बघा. बघितला तर कदाचित तुम्हाला विश्वास बसेल. म्हणजे काय झालं तरीसुद्धा तुम्ही प्रत्येक वेळेला हेच बोलता ना, काकू असं करणार नाही, काकू तसं करणार नाही, काकू अशी आहे. तर आता जे कारस्थान काकूने केलं आहे ते कारस्थान जर का तुम्हाला पाहायचं असेल तर हा ॲक्सिडेंटली व्हिडिओ जो काही क्लिक झाला आहे, व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे, तो व्हिडिओ बघा. जो व्हिडिओ अचानक पद्धतीने रेकॉर्ड झालेला आहे. जर का तुम्ही व्हिडिओ बघितला हा तर राजवाडे तुमच्यासमोर सगळं सत्य येईल. याच्यामध्ये खरंच आता मित्रांनो, काकूनी जे काही केलेलं असतं ते सगळं सत्य समोर आलेलं आहे. काकूचं कारस्थान ज्या वेळेला समोर आलंय त्यामुळे आता 440 वोल्टचा झटका बसलाय तो म्हणजे आपल्या समरला. तो सांगतो याच्यात तर काकू डिव्हॉर्स करण्यासाठी सांगतीये. यावर आता त्याला खूप मोठा हादरा बसतो. त्यानंतर ती सांगते इतकंच नाही, मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवणार आहे, त्या गोष्टी जर का तुम्ही बघितल्या ना तर मात्र तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. असं म्हटल्यावर मग आता लगेचच तो म्हणतो काय झालं? मग ती सांगायला लागते आज मी गेले होते ऑफिसमध्ये. ज्या वेळेला मी ऑफिसमध्ये गेले ना त्याच वेळेला ऑफिसमध्ये आता अंशूचं मी फुटेज काढले. तो म्हणतो आहे का अजून अजून तुमच्या डोक्यामध्ये अंशूचाच विचार आहे का? त्यावरती आता इकडे ती सांगते हे बघा आधी हे फुटेज तर बघा. ज्या वेळेला ते फुटेज तुम्ही बघाल ना त्यावेळेला तुम्हाला सगळं सगळं सत्य समजणार आहे आणि तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसेल. जर का तुम्हाला आता हे फुटेज खोटं वाटत असेल तर तुम्ही हे बघू शकता. असं म्हणत तिने ते जो काही व्हिडिओ दाखवला आहे मित्रांनो, आता मात्र खूप मोठा गोंधळ उडाला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अंशू त्या मुलीसोबत जी काही जबरदस्ती करतोय, जे काही सगळं कारस्थानं करतोय ते सगळं आता समोर समोर आलंय. त्यानंतर मग आता लगेच स्वानंदी म्हणते मी तुम्हाला जे काही सांगण्याचा प्रयत्न करत होते ना राजवाडे, हे हेच होतं. आता अंशुमन त्या मुलीसोबत किती तिला छळतोय बघा, किती त्रास देतोय, हे CCTV footage आहे, हे काकूचं सत्य. असं म्हटल्यावर आता इकडे समर इतका चिडलाय, इतका रागवलाय की तडक आता तो ऑफिसमध्ये असलेल्या अंशुमनकडे आलाय. त्याला मागून गच्च पकडलंय आणि आता मित्रांनो त्याला पकडल्यावर तो इतका काही संतापलाय त्याच्यावर, तू हे सगळं का केलंस? आमच्या नावाला काळीमा फासण्यासाठी तू असा प्लॅन केला होतास का? आमच्या नावाला काळीमा फासायला आलेला आहेस का? उद्या जर राजवाड्यांचा मुलगा असं करतोय हे जर सगळ्यांना कळलं तर आपल्यावर किती मोठा आळ येईल, कळतंय का तुला? असं म्हणत आता समर चांगलाच चिडलेला आहे मित्रांनो. चिडून आता तो अंशुमनला खूपच रागवत असतो, त्याला खूप काही बोलत असतो, त्याला समजावत असतो. इतकं रागवून त्याला तो आता तडकाफडकी ऑफिसमधून हाकलतो. अशी काही कारस्थानं खबरदार याच्या पुढे केलास प्रयत्न तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत त्याला एक ठोसा लगावून दिलाय मित्रांनो. आत्ताच्या आत्ता पोलिसांना तो बोलावतो, पोलिसांना घेऊन जायला सांगतो असं म्हणत डायरेक्ट आता त्याने पोलिसांनाच बोलावले. मित्रांनो पोलीस तर आलेत, अंशुमन गयावया करायला लागतोय. अंशुमन बोलतो काकू, आणि ती काकूसुद्धा समरला आता इकडे स्वानंदीच्या विरुद्ध भडकवण्याचं काम करायला लागते. काकू सांगते बरोबर आहे, आता तू स्वानंदीचंच ऐकणार नाही का? म्हणजे स्वानंदीने तुझे कान भरले असतील, स्वानंदीने तुला काही नाही सांगितलं असेल उलटं सुलटं, स्वानंदी तुला म्हटली असेल की असा करतो तसा करतो, मी अशी करते. तो म्हणतो नाही काकू, मला त्या काहीच बोलल्या नाही, स्वानंदीने फक्त एक व्हिडिओ आणि एक CCTV footage मला दाखवलाय आणि हा व्हिडिओ तू बघशील ना असं म्हटल्यावर काकू म्हणते माझा व्हिडिओ, माझा कसला व्हिडिओ? त्यावरती तो म्हणतो तू ज्या वेळेला मंदाकिनी काकूंसोबत ज्या तिच्या आई आहेत पैशाचं बोलत होतीस ना अधिराच्या डिवोर्स करण्यासंदर्भात, तो सगळा याच्यामध्ये कॅप्चर झालेला आहे असं म्हटल्यावर मित्रांनो ती म्हणते नाही त्या खोटं बोलतायत. यावर तो म्हणतो अगं अख्खी दुनिया खोटं बोलते, त्या खोटं बोलतायत, स्वानंदी खोटं बोलतायत आणि त्यांनी स्वतः तुझ्याकडे पैशाची डिमांड केली आणि हे सगळं खोटं आहे, पण तू एकटी मात्र खरी. जर का हे सगळं बघितलंस तर तुला समजेल की या सगळ्यामध्ये आता काय खरं आणि काय खोटं असं म्हणणं आता चांगला समर चिडलेला असतो. हा व्हिडिओ बघ काकू, हा व्हिडिओ बघितलास ना तुला सगळं समजून जाईल, तुला काही बोलायला उरणारच नाही असं म्हटल्यावर आता तो व्हिडिओ बघून ती चांगलीच घाबरलेली आहे मित्रांनो. स्वानंदी म्हणते आणि हे पैशाचा सगळा हिशोब, हे पैसे ज्या वेळेला माझ्या आईने पैसे तिला देण्यात आले ना त्यावेळचा हा हिशोब आहे, हा सगळा हिशोब तुम्ही तिला दिलेले पैसे, आता मला तुम्ही एक सांगा तुम्ही तिला पैसे का दिले? यावर तिने आता तिचं टुमणं चालू केलंय. ती सांगते पैसे दिले म्हणजे काय, समरला माहिती आहे त्या मला ब्लॅकमेल करत होत्या की पैसे द्या पैसे द्या म्हणून, सारखे पैसे मागत होत्या म्हणून दिले. खबरदार काकू परत खोटं बोलला तर अधिरा आणि रोहन यांच्या डिव्होर्सच्या संदर्भात हे पैसे तुम्ही देत होतात, हे पैसे त्यासाठी दिले, हे सगळं मला समजलंय. खबरदार जर तुम्ही खोटं बोललात तर आता तुमचं मी काही ऐकून घेणार नाही आहे, असं म्हणत स्वानंदी चिडली आहे. समरच्या हातात व्हिडिओ आलाय, तो सांगतोय अंशुमनची तर मी ऑफिसमध्ये चांगलीच खरडपट्टी काढली आहे, पण आता तुझीसुद्धा खरडपट्टी काढायला मला काहीच वेळ लागणार नाही. बस झालं आता, मी कुणाचंच काही ऐकणार नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी जे काही कारस्थान केलं आहे ना ते सगळं संपलं आहे. अंशुमनला तर आता धडा शिकवला आहे, पण तुलासुद्धा आता धडा शिकवायचा आहे, असं म्हणत मित्रांनो अर्पिता आणि मल्लिका या दोघींना सुद्धा त्याने चांगलाच धसका दाखवलेला असतो. तिला आता इकडून घराच्या बाहेर हाकलायलाच निघते तो. खबरदार जर या सगळ्यामध्ये आता इकडे मला माझ्या विरोधात, माझ्या बायकोच्या विरोधात त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत त्याने चक्क स्वानंदीची प्रेक्षकांनो हात जोडून माफी मागितली आहे. आणि आपण काय पाहतोय तर लगेचच तिला आता तो सांगतोय, खरं स्वानंदी मॅडम मला माफ करा, सगळ्यामध्ये मी तुमच्यावर विश्वासच ठेवला नाही, पण मी आता तुमच्यावर विश्वास ठेवेल. हे सगळं घडलं, माझे डोळे उघडले आणि खरं सांगायचं तर आता हे डोळे तुमच्यामुळे उघडलेत, असं म्हटल्यावर आता लगेच काकू म्हणते बस झालं, या घरात तुला थारा नाही आहे, या घरात खोट्याला सुद्धा थारा नाही आहे, आता मात्र बस झालं, असं म्हणत समर आता चांगलाच चिडलाय. चिडून तो आता तिच्यावरती खूपच रागावलेला आहे मित्रांनो. हे सगळं चालू असताना मग आता स्वानंदीने चांगलाच भांडाफोड केलेला आहे. या सगळ्यामध्ये जे काही भांडं फोडले अशा परिस्थितीमध्ये आता झाले की छानपैकी आता पूर्णपणे समरमध्ये ती अडकली आहे. यामध्ये आता पूर्णपणे काकूला घराबाहेर काढण्यामध्ये स्वानंदीला यश आलंय. प्रेक्षकांनो, एकाच वेळेला दोन व्हिडिओमुळे सगळं सत्य बाहेर आलेलं आहे आणि हे सत्य आता इतकं जबरदस्त आहे की त्याच्यामुळे पुढील आता घटना सगळ्या सुरळीतपणे होणार आहेत. पुढे आता काय मालिकेत धमाका होणार आहे मित्रांनो, मल्लिका आता कुठला डाव खेळणार, हे सगळं सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. म्हणूनच मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका.